हे बघा, गृह मंत्रालय हे मागच्या वेळेला जसं फडणवीस डी सी एम होते त्यावेळेला त्यांच्याकडे होतं, तसं असं आम्हाला आत्ता वाटतंय की ते आमच्याकडे यावं, त्यात चुकीचं काय?
म्हणजे डी सी एम वर तयार आहे, तुम्ही मान्य केलं डीसीएम तुम्हाला पाहिजे तो म्हणून
म्हणजे तुम्ही मान्य के
आता जे साहेबांनी निर्णय घेतील, तो मुख्यमंत्री साहेबांनी जो निर्णय घेतलेला आहे त्या निर्णयाशी आम्ही सगळे बांधील आहोत.
घेतलाय निर्णय.
तो निर्णय काही का असेना, आम्ही सगळे बांधील राहू.
पण त्यामुळे
हा
रायगडचे पालकमंत्री.
हा इच्छा आहे आमची तसं होण्याची आणि आता तसे संकेत पण आहेत, कारण यावेळेला चौथ्या वेळेला आम्ही निवडून आलेलो आहोत आणि मागची जी काय हे आहे उणीव ती यावेळेला भरून निघल अशी सगळ्या जनतेला वाटतंय.
स्नेहल जगताप यांनी तुम्हाला शुभेच्छा दिल्यात का?
हो, दिल्या.
काय?
त्यांनी शुभेच्छा दिल्यात की मंत्री होऊन तुम्ही या, अशा त्यांनी शुभेच्छा दिल्या.
वा.
ती माझ्या मुलीप्रमाणे. मी तिला सांगितलं, बोललो तिला की बोललो तू काय ह्याच्यामध्ये उतरलीस, तर बोलली मला जरा शिकायला मिळालं. तर बोललो ठीक आहे, बरोबर, तुलाही काय कुठं कधी अडचण भासली तर बोललो आम्ही आहोत, काळजी करायचं. कारण आता निवडून आल्यानंतर आमचं कर्तव्य आहे सगळ्यांना बरोबर घेऊन माझ्या मतदारसंघाचा विकास करणं, हे एकच उद्दिष्ट आमच्यासमोर असतं आणि ते आम्ही सुरू करणार.
भरतशेठ गोगावलेंना माध्यमांचे सूत्र अडचणीचे ठरतात काय?
असं काय नाही आहे, सूत्र ही तुम्ही चालवता तुमच्या मनाप्रमाणे आणि आम्ही ते बघत असतो, परंतु जी सूत्र आहेत ती सगळी खरी ठरत नाही आहेत हे पण लक्षात ठेवा. काही त्यातले ठराविक खरी ठरतात आणि काही ठराविक चुकीचे ठरतात.
पण मग ते आता तुम्ही शिवलेले कोट उपयोग येतील असं तुम्हाला वाटतंय आता त्याचं?
ते बघूया ना, एक पाच दिवस थांब ना, आता कोटावरती येऊ नको, आता आता आपल्या मुद्द्यावरती ये. परत तुला सांगतोय, कोटावरती येऊ नको.
भाजपनी
काय आलंय, जे मुद्दा आहे त्या मुद्द्याशी कोणाला असं वाटत नाही की आपल्याला मंत्री होऊ नये म्हणून, त्याप्रमाणे आमची इच्छा आहे. परंतु आम्ही जे काय आमच्या मुख्यमंत्र्यांवरती सोपवलेलं आहे, मुख्यमंत्री जो काही योग्य निर्णय घेतील त्याची आमची बांधिलकी आहे.
शिवसेनेची तयारी काय आहे?
सुषमा अंधारेंनी
भाजपने एकशे वीस जागांची महानगरपालिकेची तयारी दर्शवली आहे. काय तयारी सगळी असणार आहे शिवसेनेची?
आम्ही महायुतीमध्ये आहोत. जर महायुतीमध्ये व्यवस्थित हे आम्ही लढणार, जर त्यातून जर काय अडचण आली तर प्रत्येकाने आपापली तयारीमध्ये राहणं गरजेचं आहे. ज्यावेळेला महायुतीमध्ये ज्या सीटच्या वाटप व्यवस्थित झालं तर कोणालाच असं नको आहे की वेगळं लढणं, परंतु प्रत्येकाने आपापल्या तयारीत का राहू नये हा मुद्दा आहे.
म्हणजे तुम्ही वेगळं लढणार पालिका
सुषमा अंधारेंनी सांगितलं की पाच
सहा ते सात
पालिका वेगळं लढणार,
तारखेला शपथविधी होणार आहे.
वेगळे लढणार नाही, चुकीचं काय टाकू नको तोंडात. आम्ही लढणारे महायुतीमध्ये, महायुतीमध्ये लढत असताना योग्य सीट योग्य जागा प्रत्येकाला मिळणं हे गरजेचं आहे आणि त्याप्रमाणे
सुष- सुषमा
पाच तारखेला शपथविधी होणार
पण वाटतं का या या या
होईल.
आहे.
परिस्थितीवर वाटतं का या परिस्थितीवर वाटतं का तुम्हाला?
वाटल वाटल प्रत्येकाला जरूर आहे ती,
अडचणीची अडचणीची
पाच तारखेला शपथविधी होणार आहे का ते कन्फर्म आहे?
बहुतेक तसं आहे.
लाडक्या बहिणींना मंत्रिमंडळात स्थान मिळणार का?
काही ना मिळेल, सगळ्यांना नाही मिळू शकत, पण काही ना ते मिळेल अशी शाश्वती
आता तुम्ही
कारण
आहे.
संजय राऊत म्हणतात ते संजय राऊत असं म्हणतात ते की ईव्हीएम ची पूजा करावी, अमित शहाचे आणि मो यांचे मोदींचे फोटो घरात लावावे, त्याची पूजा सगळी तुम्ही करावी असं त्यांचं म्हणणं आहे.
नाही, ठीक आहे ना. आता संजय राऊतला स्वप्नातही वाटलं नव नसल की एवढी मोठी चपराक ह्या महाविकास आघाडीला बसल. कारण रोज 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 जे काय संजय राऊत बोलत होता त्याचं सगळं उलटं झालं. त्याच्यामुळे आता त्याला काय बोलू आणि काय नाही, म्हणून तो आता कासावीस झालेला आहे. संजय राऊतांकडं तुम्ही किती लक्ष द्यावं हे आता तुम्ही ठरवा.
जितेंद्र आव्हाडांनी चॅलेंज केलंय की जर ईव्ही बॅलेट पेपरवर निवडणुका जर घेतल्या तर मी राजीनामा द्यायला तयार आहे.
त्यांनी देखील मग
सगळ्यात पहिला मी आमदार असेल तो राजीनामा देईन आणि बॅलेट पेपरवर निवडणुका लढवेन.
हो हो राजीनामा देईल.
त्यांनी राज्य सरकारला आव्हान दिलं.
होय ना, आता पाच वर्ष थांब, नंतर राजीनामा दे. कारण आता जनतेने जे काही निवडून दिलंय ते पहिलं नीट काम करा आणि मग राजीनामा द्या.
त्यांनी हे देखील
गोगावले साहेब, गोगावले साहेब, परिस्थिती परिस्थिती कठीण असो किंवा कुठली परिस्थिती असो, परिस्थिती कठीण असो किंवा कुठली परिस्थिती असो, मुख्यमंत्री गावी जातात, नेमकं कारण काय आहे?
ईव्हीएम ईव्हीएमचा काही गोंधळ आहे असं ते आरोप आरोप
आता तू तूच विचारायचं बाकी राहिला होता.
बैठका रद्द करू.
त्याचं कारण असं सांगतो, मी मगाशी सांगितलं की एवढी प्रचंड मेहनत साहेबांनी घेतलेली होती आणि जर दोन दिवस त्यांच्या परिवारासहित जर ते जरा थोडा आराम करायला जर गेले, चुकीचं काय, त्यांना पण शरीर आहे, त्यांना पण मन आहे, त्यांनाही भावना आहे, सगळं आहे. शेवटी माणसाचं शरीर आहे, ते काही यंत्र नाही आहे. आणि म्हणून आम्हीच सगळ्यांनी सांगितलं की साहेब दोन दिवस जरा तुम्ही निवांत व्हा आणि या. मग बोलले बाकी काय असेल ते बघू, राजकारण बारा महिने होतच राहणार आहे.
केस केसरकर साहेब म्हणले की मुहूर्त नाहीये दोन तीन दिवस, दोन तारखेला असं काही मुहूर्त असं काही आहे का?
नाही नाही, ते आम्हाला काय माहिती नाही. ते केसरकर त्या मुहूर्तामध्ये जास्त बघत असतात, आम्ही काय त्या मुहूर्त मुहूर्त काय बघत नाही, कारण आम्ही सरळ मार्गे चालणारी मंडळी आहोत.
काही तांत्रिक काही तांत्रिक आहेत त्यांच्याकडे किंवा?
नाही नाही, त्यांच्याकडे तांत्रिक मंत्रिक असेल तर त्यांना नंतर विचारा. काय लोकांकडे असू शकतात, पण ती तुम्ही त्यांना विचारा, म्हणजे ते सांगतील. आम्हाला काही कल्पना नाही. आम्हाला एवढंच कळतं की येणारा दिवस हा चांगला असतो आणि लोकांनी जर तुम्ही चांगलं वागला तर तुम्हाला कधीच अडचण येणार नाही.
शेवट शेवटला सर, ओठा. विजयानंतर.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.